नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली चोवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली अकरा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आवक आलेली दहा क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.